राधे, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी. सावलीही आपली सोबत सोडायला लागली, नजरेला धुसर दिसायला लागलं की समजावं थांबायची वेळ झाली आहे. मग तो प्रवास कोणताही असू दे. अशा वेळी उगाच सूर्याच्या शोधात ऊर फुटेस्तोवर धावणं नक्कीच शहाणपणाचं नाही. काळोख दाटतो तो तुम्हाला एक पूर्ण नवा दिवस देण्यासाठीच. अशा वेळी आपल्या आजूबाजूला असलेल्या निरांजनाच्या स्निग्ध उजेडाला आपलंसं करावं. त्या शांत उजेडात शांत मनाने विचार करताना आपला मार्ग विचारपूर्वक निवडता येतो. जाणीवपूर्वक चुका टाळत मार्गक्रमण करता येतं. राधे, प्रेम ही एक सुंदर अनुभूती आहेच, पण तो एक दीर्घ प्रवासही आहे. त्याच्या कणाकणावर आणि क्षणाक्षणावर अद्भुत सौंदर्याचा सडा पडलेला असतो. तो प्रवास पूर्ण करणाऱ्यांना नात्याचं वरदान लाभतंच, पण प्रेमाला लक्ष ठरवणाऱ्यांच्या नशिबात येतो तो निव्वळ व्यवहार. अंतापर्यंत जाऊनही अंतहीन. राधे, प्रेमात व्यवहार असतोच, कारण प्रेमाला अनेक रंगगंध असतात आणि ते वेगवेगळे जपावे लागतात. व्यवहार कुणाला चुकलाय राधे? मलाही नाही. प्रेमात व्यवहार क्षम्य आहे राधे, पण व्यवहार म्हणून प्रेम करणारे स्वतःशीच नाही तर समाजाच्या विश्वासाशीही द्रोह करणारे असतात. कोणत्याही प्रवासात योग्य ठिकाणी थांबा घेता येणं हेच यशस्वी प्रवासाचं गमक आहे. नाहीतर लवकर पोचूनही खूप काही हातातून निसटून जातं.